sharad पवारांसमोर टिकाव लागणार नाही याची जाणीव झाल्यामुळेच अजित पवारांनी निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्याची टीका वडेट्टीवारांनी केली. काल बारामतीत बोलताना अजित पवारांनी कामं करूनही पराभव झाला, त्यामुळे बारामतीकरांना मी सोडून दुसरा आमदार मिळायला पाहिजे असं म्हटलं होतं.
जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा.
धर्मराव आत्रामच्या सभेमध्ये ते बोललेत की मी चूक केली, तुम्ही करू नका. याचा अर्थ की त्यांनी चूक मान्य केली आहे. आणि sharad पवारासारख्या मुसद्दी नेत्यांच्या पुढे टिकाव लागणं हे आता त्यांना दिसत नाही. त्यामुळं कदाचित नैराश्यपोटी अशा प्रकारचं वक्तव्य ते करत असतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.